नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नागपूर जिल्हा व सत्र न्यायालयाची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. सफाई कामगार या पदासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. याच्यासाठी जे आहे तर कोण अर्ज करू शकतात, तर याच्यासाठी पात्रता जी आहे तर ती चौथी पास उमेदवारांना इथं अर्ज करता येणार आहे. तर अर्ज करण्यासाठीची वयोमर्यादा काय आहे, कॅटेगरीनुसार वयोमर्यादा काय लागणार आहे, कॅटेगरीनुसार याच्यासाठी परीक्षा शुल्क काय आकारलं जाणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा, अर्ज करण्यासाठी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र लागणार आहे, ते याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर ही जी जाहिरात आहे जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यांच्या ऑफिशियल वेबसाईट जी आहे W W W dot Nagpur dot district court dot government dot in या संकेतस्थळावर दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून उपलब्ध राहणार आहे. तर म्हणजे चोवीस मार्चपासून ही जाहिरात जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. सफाई कामगार या पदासाठीची जागा असणार आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर एकूण रिक्त पदे जे आहेत ते सहा आहेत. पुढील दोन वर्षात रिक्त होणारे पदे सहा आहेत. दिव्यांगासाठीचं जे चार टक्क्याचं आरक्षण आहे. या निवड यादी जी आहे तर ती बारा असेल आणि प्रत्यक्ष यादीमध्ये तीन असेल. नियमाप्रमाणे सफाई कामगार यांना वेतन श्रेणी जी आहे तिथे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे असं असणार आहे. गट क साठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख जी असते तर ती असणार आहे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला ही अर्ज करता येणार आहेत. अर्ज करण्यासाठीचा जो पत्ता आहे तर तो तुम्हाला देण्यात आलेला आहे. नागपूर जिल्हा व सत्र न्यायालय इथली ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. अर्ज साधा पोस्टद्वारे किंवा कुरिअरद्वारे किंवा हस्त म्हणजे स्वीकारला जाणार नाही. तसेच नमूद केलेल्या दिनांकानंतर अर्ज जे आहे ते स्वीकारला जाणार नाही. सफाई कामगार पदासाठीचा अर्ज जे आहे ते स्पष्टपणे लिहिणे आवश्यक असणार आहे. सदर प्रक्रियेदरम्यान घेतल्या जाणाऱ्या प्रत्यक्ष परीक्षा, शारीरिक चाचणी आणि मुलाखतीकरता उमेदवारांना स्वखर्चाने तिथं हजर राहावं लागणार आहे. शॉर्ट लिस्टेड म्हणजे अल्पसूचीमधले सर्व अधिकार निवड समिती जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यांच्याकडे राखीव ठेवण्यात आलेले आहेत. त्यानंतर सफाई कामगार हे एकाकी पद असून सदर पदात भविष्यात पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नाहीत याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पहा पात्रता जी आहे इयत्ता सातवी पास असणं आवश्यक आहे. उमेदवार हा शारीरिकदृष्ट्या सुदृढ असणे आवश्यक आहे, जेणेकरून त्या पदाकरिता कर्तव्य तो पार पाडू शकेल. उमेदवारास मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक असणार आहे. उमेदवार हा शौचालय, स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालयीन परिसरातील स्वच्छतेचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाणार आहे. न्यायालयात काम करण्याचा असा अनुभव असल्यास त्यांना विशेष प्राधान्य दिले जाणार आहे. वयोमर्यादा जी आहे याच्यासाठी खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस असेल. मागास प्रवर्गामध्ये म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विभक्त जाती, भटक्या जमाती, भ माप्र इत्यादीमधून असाल तर अठरा ते त्रेचाळीस आहे. त्यानंतर जे आहे तर कर्मचारी वगळून जे आहे तर कंत्राटी क कामगार वगळून जर कर्मचारी असेल केंद्र सरकाराच्या याच्यातलं काम केलेला तर त्यांना वयाची अट लागू नसेल. पात्र उमेदवारांच्या अटी ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. उमेदवाराचा चारित्र्य पडताळणी संदर्भातले आहेत. त्यानंतर करार करण्यास सक्षम असल्यासंदर्भातलं M P S C U P S सीने त्यांना कुठल्याही प्रकारे जे आहे तर अपात्र ठरवलेलं नसावे. नैतिक अधिपतनाचा किंवा गुन्ह्याचा दोष ठरवण्यात आलेले नसावे. त्यानंतर फौजदारी गुन्हा नसावा. त्यानंतर उमेदवार हयात असलेल्या पती पत्नीची संख्या एकापेक्षा जास्त नसावी. महाराष्ट्र नागरिक सेवा म्हणजे लहान कुटुंब जे आहे त्याचं प्रमाणपत्र देणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क जे असणार आहे तर ते तुम्हाला तीनशे रुपये असणार आहे. डिमांड ड्राफ्ट म्हणजे डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्टद्वारे जे आहे ते तुम्हाला भरावं लागणार आहे. नॉन रिफंडेबल असणार आहे. अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्ज स्वीकारला जाणार नाही आहे. निवड प्रक्रिया जी आहे तर ती कशी केली जाणार आहे, त्याच्यामध्ये प्रात्यक्षिक चाचणी जी आहे तर ती तीस गु गुणांची असेल, शारीरिक चाचणी दहा गुणांची आणि वैयक्तिक मुलाखत अशी दहा गुणांची, अशी एकूण पं पन्नास गुणांची आणि प्रश्नांची संख्या जी आहे तर किमान ती देण्यात आलेली आहे. तुम्हाला किती मिळवणं आवश्यक आहे. प्रात्यक्षिक चाचणी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारास शारीरिक क्षमता चाचणीसाठी पात्र ठरवण्यात येईल. त्यानंतर शारीरिक चाचणी म्हणजे शारीरिक क्षमता चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या उमेदवारास वैयक्तिक मुलाखतीसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. अर्ज कसा करायचा त्याच्याबद्दलचे स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आलेले. ते जाहिरातीचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करा. जिल्हा व सत्र न्यायालय सफाई कामगार नागपूर यांची ही जाहिरात आहे, दोन हजार पंचवीससाठीची जाहिरात आहे. याच्यासोबतच आपण ऑलरेडी वाशिम जिल्ह्याची सफाई कामगार या पदासाठीची जी भरती जाहिरात आहे सफाई कामगारसाठीची, तर त्याची जाहिरातीचा व्हिडिओ जे आहे ते ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. ते जर तुम्ही पाहिला नसेल तर एकदा ते चेकआउट नक्की करा. तुम्हाला कुठल्या जिल्ह्याचा अर्ज करायचा आहे ते तुम्ही चेकआउट करून घ्या आणि त्यानंतरच अर्ज करा. अर्ज करताना कुठल्याही प्रकारची शंका आली, काही प्रश्न असतील किंवा डाऊट असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तुमच्या शंकेचं निरासन करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. जिल्हा व सत्र न्यायालय भरती दोन हजार पंचवीससाठीचा हा आलेला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका व तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.